वर्षाचा गूढ उलगडणार का? मित्रांनो, constable Manju या मालिकेचा नवीन प्रोमो आलेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसून येत आहे की सत्या आणि मंजू देवीच्या मंदिरात गेलेले असते, तेव्हा मंजू म्हणते की गुंडा आणि मंदिरात, तेव्हा सत्या प्रयत्न करतो की मंजूला आपलं 3 वर्षामध्ये काय झालं ते सांगण्याचा. आता मंजू सत्याचं बोलणं ऐकून घेईल का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं काय झालं असेल 3 वर्षामध्ये तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंजू आणि सत्या जे एकमेकांवर एवढे प्रेम करत होते ते वेगळे होताना आपल्याला दिसले आहेत. मग या 3 वर्षामध्ये सत्याचा असं कोणते कारण असेल की ज्या कारणामुळे सत्या हा गुंड बनला आणि मंजूच्या नजरेतून पार उतरला, आणि असं कोणतं कारण असेल की मंजू सत्यापासून वेगळी झाली? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच प्रोमो पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत या चॅनलवर नवीन व्हिडिओ आम्ही लवकर टाकू शकत नाही. कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.